paratha series चालू आहे, तिसरा पराठा बनवून घेऊया. तर बघा इथे काय मस्त फुगलेला पराठा तयार झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली तर परफेक्ट पराठा बनवण्याची पद्धत समजून येईल. सगळ्यात आधी आपण पीठ मळून घेऊया. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मेजरमेंट प्रमाणे असेल तर हे दीड कप पीठ आहे. त्यामध्ये कट केलेली मेथी टाकून घेऊया. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. यामध्ये अगदी चिमूटभर हळद घालून घेऊया. अगदी थोडंसं लाल तिखट घालून घेऊया आणि आता थोडंसं अगदी तेल घालायचं आहे. पिठामध्ये सगळं साहित्य घालून घेतलेलं आहे. आता चमच्याने हे एकदा मिक्स करून घेऊया आणि आता थोडं थोडं करून पाणी घालून घेऊया आणि याचा मस्त असा डो तयार करून घेऊ. पिठाची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट ठेवा, जेणेकरून आपले पराठे हे लाटताना फाटणार नाही. आणि पुढे तुम्हाला काही टिप्सही देणार आहे, जेणेकरून पराठे बनवताना अडचणी येणार नाही. तर आता इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. बघा, थोडं थोडं पाणी घालून मस्त असा डो बांधून घेतला. त्याच्यानंतर आपण थोडंसं वरनं तेल लावायचं आणि तेल लावून याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ. आता आपण स्टफिंग तयार करून घेऊया. तर इथे मी दोन बटाटे किसून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता आपण घालूया थोडीशी हिरवी मिरची, थोडासा अद्रक लसूणचा ठेचा, त्याच्यानंतर एक मध्यम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, थोडीशी हळद घालूया. त्याच्यानंतर आपण इथे घालूया लाल तिखट, लाल काश्मीरी पावडर जे असतं ते घालायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं आपण धनेपूड वापरतोय आणि थोडंसं आपल्याला गरम मसाला वापरायचा आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर आपण वापरतोय. आणि आता शेवटी घालूया मीठ. तर हे सगळं साहित्य आता मिक्स करून घेऊया. मस्त अशी झणझणीत आपली स्टफिंग तयार झाली पाहिजे. पराठ्याची गेम सगळी या भाजीवरच असते, कारण भाजी जर चविष्ट झाली तर पराठा खायला अप्रतिम लागतो. तुम्हाला लक्षात येतच असेल, जर पराठे व्यवस्थित झाले नाही तर पराठा हा अर्धाच सोडून जातात. म्हणून अशी एकदा भाजी नक्की करून बघा. तर आता व्यवस्थित आपण फिलिंग आहे ती तयार करून घेतलेली आहे. पराठे बनवायला सुरुवात करूया. पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. आपलं पीठ बघून घेऊया. पीठ चांगलं मऊसूद झालेलं आहे. अगदी मस्त पुरणपोळीला जसं आपण पीठ मळतो त्याप्रमाणे आपलं पीठ झालेलं आहे. जेवढं तुम्ही रेस्टवर ठेवाल तेवढं पीठ चांगलं होतं आणि तेवढेच आपले पराठेसुद्धा सुंदर होतात आणि फुगतात फुलतात सुद्धा चांगले आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतात. तर आता लगेच आपण पराठे बनवायला सुरुवात करूया. तर आता मध्यम साईजचा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. तर पराठा लाटताना काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. पुढे तुम्हाला मी त्या सगळ्या गोष्टी सविस्तरपणे सांगणार आहे. पिठाचा छान असा गोळा आपण तयार करून घेतलेला आहे. आता कोरडं पीठ घेऊया. कोरड्या पिठामध्ये एकदा हे भरवून घ्यायचं आणि आपल्याला आता पारी तयार करायची आहे. पिठाची पारी तयार करताना सुद्धा खूप काळजी घ्या. परफेक्ट फुगलेला पराठा करायचा असेल तर काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. पारीचा मधोमधचा भाग असतो तो थोडासा उभट ठेवायचा. पारी तयार करून घेतल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला अंगठ्याच्या साहाय्याने भाजी आत ढकलत साईडच्या बोटाने साईडचं पीठ वर उचलत असा मस्त असा गोळा बांधून घ्यायचा आहे आणि असा पॅक करून टाकायचा. असं केल्याने आपला पराठा कुठेही फाटत नाही, व्यवस्थित तयार होतो. आता गोळा तयार करून घेतलेला आहे, त्याच्यावर हलक्या हाताने आता दाब देऊया. हाताने बऱ्यापैकी पराठा मोठा झाला की आपण पराठा लाटायला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला हलक्या हाताने एकदम पराठा लाटून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपण चढती बाजू, डाव्या बाजूची चढती बाजू ठेवायची आणि उतरती बाजू आहे ती उजव्या बाजूने ठेवायची. असं केल्याने पराठा बरोबर लाटला जातो, कुठेही फाटत नाही. आपण पराठा लाटून घेतलेला आहे. तव्यावर टाकून छान असा खरपूस भाजून घेऊया. टाकलेली बाजू फक्त एक मिनिट भाजायची, लगेच आपण पराठा पलटी करून घ्यायचा. त्याच्यानंतर मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा. थोडं थोडं तेल टाकायचं म्हणजे पराठा खायला सुंदर लागतो. तेलाच्या जागी तुम्ही तुपाचा वापर केला तरी चालणार आहे. पराठा पलटून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम हायच ठेवायची आहे पराठा जोपर्यंत तव्यावर आहे तोपर्यंत. मस्त असा खरपूस आणि मस्त टम्म फुगलेला आपला पराठा तयार होतो. अशा रीतीने आपला पराठा आपण तयार करून घेतलेला आहे. तर इथे दुसरा पराठा सुद्धा अशाच रीतीने तयार झालेला आहे. उद्या नक्की कोणता पराठा येणार याची उत्सुकता असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.